नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर महापालिकेच्या निवडणुकीत मतमोजणी सुरू झाली आहे. दुपारपर्यंतचे निकाल म्हणजे ट्रेंड्स पाहिले तर भाजप सत्तेचा चौकार मारण्याच्या परिस्थितीत आहे. नागपुरात एकूण एकशे एक्कावन्न जागा आहेत, एकशे एक्कावन्न प्रभाग. त्यापैकी एकशे एक प्रभागामध्ये भाजपने जोरदार मुसंडी मारली आहे. मोठा लीड घेतला आहे भाजपने एकशे एक वार्डामध्ये, प्रभागामध्ये. दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस आहे. काँग्रेस सदोतीस जागावर प्रभागामध्ये काँग्रेस आघाडीवर आहे. एकूणच भाजप सलग सलग चौथ्यांदा नागपुरात नागपूर महापालिकेत सत्तेत येताना दिसते आहे. भाजप सत्तेचा चौकार आणणार आहे हे स्पष्ट आहे. म्हणजे आता सध्या शंभरावर जागावर भाजपने चांगला लीड घेतला आहे आणि म्हणजे म्हणजे निकाल कल पाहिले आपण तर भाजप भाजपला लोकांनी स्वीकारलेलं दिसते चौथ्यांदा. कुठली अँटी इन्कम्बन्सी वगैरे काही नाही, सलग चौथ्यांदा म्हणजे पंधरा वर्षे भाजपने भाजपची सत्ता नागपूरने पाहिली, स्वीकारली. आता पुन्हा पाच वर्षे देत आहेत नागपूरकर भाजपला, ही मोठी गोष्ट आहे. फडणवीसांचा, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा हा बालेकिल्ला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा हा बालेकिल्ला आहे. या दोन दिग्गजांच्या बालेकिल्ल्यात भाजप सलग चौथ्यांदा सत्ता काबीज करताना दिसतो आहे. स्पष्ट आघाडी घेतली आहे एकशे एक जागावर भाजपने. म्हणजे या यावेळी निवडणुका म्हणजे तसे आठ वर्षांतर निवडणुका होत आहेत, झाल्या आहेत आणि त्याचे निकाल नागपुरात तरी अपेक्षितच होते. नागपुरात भाजप येणार अपेक्षितच होतं. काँग्रेसने जोर लावला पण उडी कमी पडली.
म्हणजे काँग्रेसकडून म्हणावा तसा प्रचार लावून धरण्यात आलेला दिसत नाही. त्या मानाने भाजपने सुरुवातीपासून सुरुवातीपासून मेहनत घेतली. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आपल्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये नागपुरात सभा घेतल्या, शेवटच्या दिवशी रोड शो केला. नाही तर देवेंद्र फडणवीस यांचे इतके टाईट कार्यक्रम होते की त्यात नागपुरात येणं म्हणजे ते अवघडच काम होतं. पण तरी फडणवीसांनी वेळेत वेळ काढून नागपुरात नागपूरला वेळ दिला, नागपूरला प्राधान्य दिलं. त्याचे रिझल्ट्स आपण पाहतोय. दुसरं महत्त्वाचं म्हणजे नितीन गडकरी. नितीन गडकरी केंद्रीय मंत्री, या केंद्रीय मंत्र्याने नागपुरात तीन तीन सभा केल्या, रोज रोज तीन सभा, चार सभा. म्हणजे गडकरींनी निवडणूक सिरियसली घेतली होती असं दिसतंय. या दोघांचे कार्यकर्ते नेते यांनी नागपूर पिंजून काढलं होतं. कुठेही डॅमेज होताना दिसतंय तर लगेच तातडीनं डॅमेज कंट्रोल झालं आणि त्याचे परिणाम आपण पाहतोय. म्हणजे नागपुरात तसा इश्यू काहीच नव्हता, इश्यू की कुठल्या इश्यूवर निवडणूक होत आहे बघ बघत असं काही भाग नाही. <clears throat> Devendra Fadnavis विकासाच्या नावावर मतं मागत होते, ते महाराष्ट्रभर फिरले, ते विकासाच्या नावावर त्यांनी मतं मागितली. पण नागपुरात तसा कुठलाही स्पेसिफिक इश्यू नव्हता. विरोधकांना काँग्रेस भाजपवर हल्ला कर करता करण्यासाठी असं कुठलं कुलीत मिळालं नव्हतं. त्यांनी आपले ते नेहमीच्या टीका करावी त्या पद्धतीने टीका करत होते काँग्रेसवाले, पण त्यांना ताक ताकदही मिळाली नाही पूर्ण महाराष्ट्रातून. ते प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी एक दोन चक्रा टाकल्या, पण त्याचा काही मत काय ते काय प्रभाव नाही. आमदार विकास ठाकरे यांनी सिरियसली मेहनत घेतली. त्यांनी त्यांचे कार्यकर्ते फार आधी सहा महिन्यापासून फिल्डिंग लावली होती विकास ठाकरेंनी. आता शेवटच्या क्षणी काय पारडं फिरते कसं ते पाहायचं आपण, पण बहुतेक आता असं मैदान क्लिअर झालं आहे. भाजप सलग चौथ्यांदा सत्तेत येताना दिसतोय. कॉमेंट करा. नमस्कार.